मराठा संघर्षाला अखेर यश. अकोले तालुक्यात समाज बांधवांनी केला भव्य जल्लोष. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश मिळाल्यानंतर संपूर्ण अकोले तालुका आनंद उत्सवात न्हावून निघाला. सर्व समाज बांधवांनी एकत्रित येऊन गावागावात फटाके फोडत, ढोल ताशांच्या गजरात गुलाल उधळत जल्लोष साजरा केला. ज्या ज्या बांधवांनी या आंदोलनाला साथ दिली, आधार दिला आणि मदतीचा हात पुढे केला, त्या सर्वांचे समाजाने विशेष आभार मानले. गावोगाव भजन, कीर्तन, मिरवणुका, मिठाई वाटप अशा माध्यमातून हा विजय सोहळा उत्साहात पार पडला. मराठा एकत्र आला की नेहमीच क्रांती घडते, असा जोरदार नारा देत तरुणाईंनी रस्त्यावर उतरून आनंद व्यक्त केला. ज्येष्ठ नागरिकांनी तर हा क्षण इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल असं सांगत पिढ्यानपिढ्या आठवणीत राहील असा जल्लोष अनुभवला. या विजय सोहळ्याने पुन्हा एकदा सिद्ध केलं की मराठा एकजुटीची ताकद अजेय आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की! एक मराठा! अरे, तुमचं कोणाचं काय? आणखी एक सांगतो, चला मित्रांनो, खऱ्या.